हे आहेत शिर्डीतल्या भिक्षेकरी मोहिमेत पकडलेले भिकारी. यांचा असा दावा आहे की ते ISROमध्ये शास्त्रज्ञ होते. यांची भाषा आणि मांडणी ऐकून सगळेच गार पडलेत.
Person Director Vikram Sarabhai Space Center is my close friend, Mr. Unnikrishnan Nair. S. Unnikrishnan Nair, Dr. S. Unnikrishnan Nair. And Sriharikota Dr. Rajarajan, U. Rajarajan. He was my classmate. He was my classmate in school.
चला तर बघूया नेमकं काय आहे वास्तव. शिर्डीतल्या भिकारी धरपकड मोहिमेमध्ये 50 पेक्षा अधिक भिकारी ताब्यात घेण्यात आलेत. यातले काही जण इंग्रजी बोलत पैसे मागत असल्याचं दिसून आलंय. मात्र या कारवाईमध्ये ताब्यात घेण्यात आलेल्या एकांपैकी त्यांनी आपण चक्क ISROमध्ये माजी अधिकारी असल्याचा दावा केलाय. शिर्डी पोलीस, साईबाबा संस्थान आणि शिर्डी नगर परिषदेच्या वतीने महत्त्वाच्या सण उत्सव काळामध्ये भिकाऱ्यांची धरपकड मोहीम राबवली जाते. कायदेशीर प्रक्रिया करून पुरुष भिकाऱ्यांची रवानगी विसापूर इथल्या भिक्षेकरी गृहात तर महिला भिकाऱ्यांची रवानगी चेंबूर येथल्या भिक्षेगृहात केली जाते. नुकत्याच राबवलेल्या मोहिमेमध्ये 50 भिकाऱ्यांना ताब्यात घेण्यात आलं. साई भक्तांकडून पैसे मागणाऱ्या 60 वर्षीय KS Narayan यांना सुद्धा यावेळी ताब्यात घेण्यात आलं. यावेळी त्यांनी आपण ISROमध्ये काम केल्याचा दावा केलाय. 2008 साली स्वेच्छानिवृत्ती घेतल्यानंतर नियमित शिर्डीला येतो, मात्र यावेळी नाशिकमध्ये माझे पैसे चोरीला गेल्याने शिर्डीत पैसे मागत असल्याचं सुद्धा त्यांनी म्हटलंय. ते नेमके काय म्हणालेत बघूया.
No, I have lost some paisa in Nasik. I got my pension yesterday. I take only just 1,000 rupees. I want to go today train evening. My elder son is in UK actually, United Kingdom.
Your qualification?
I am MCOM. I was working in ISRO.
Working in?
I was working in ISRO, Indian Space Research Organization.
ISRO.
I came here.
Which region come to Shirdi?
I will come here every month, 4 or 5 days I will come every month. But I could not meet Baba because I have not taken the bathing. Nothing I have taken. I just want to take a room and I will stay there for one day. After freshing, I will go and see Baba.
Which you are working in ISRO?
In the procurement division. I was working in the procurement division. I have retired actually. Now I have got a job in here, Secunderabad. But I cannot join because paisa is lost, ID card is lost, Aadhaar card is lost, everything is lost. But everything it is having, duplicate is having in Secunderabad. That is the issue. I am not with the family. So it took a small dreams.
आता KS Narayan यांनी केलेल्या दाव्याबाबत पोलिसांनी कुठलीही पुष्टी केलेली नाही. मात्र त्यांचं इंग्रजीतलं संभाषण ऐकून पोलीसही अवाक झाले. नारायण यांच्याकडून लेखी लिहून घेतल्यानंतर पुन्हा असे कृत्य करणार नाही या अटीवरती पोलिसांनी त्यांना सोडून दिले. मात्र त्यांनी केलेल्या दाव्यामुळे आता हा मोठा चर्चेचा विषय बनलाय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.